हाय फ्रेंड्स, तुमचं पण असं होतं का, ब्लाऊज शिवताना दोन्ही पार्ट एका साईड एका साईडचे होतात का? तर दोन्ही साईडचे पार्ट पहिल्यांदा असे ठेवायचे, सव सवय लावून घ्यायची आणि नंतरच मग शिलाई मारायला सुरुवात करायची. तर अस्तर अस्तर आणि मेन फॅब्रिकचं पार्ट दोन्ही अशा प्रकारे ठेवून घेतल्यानंतर आपल्याला सवय होऊन जाते की दोन्ही दोन्ही पार्ट दोन्ही साईडचे व्यवस्थित जोडायची सवय होऊन जाते. आणि अशी सवय लावून घेतल्याने काय होईल की तुमचे जे दोन्ही दोन्ही पार्ट एका साईडचे होऊन होतात ना, तर ती होणार नाही. ही मेन महत्त्वाची टिप्स आहे. तर पहिल्यांदा दोन्ही पार्ट दोन्ही साईडला ठेवून घ्यायची, सवय लावून घ्यायची. तर बघा मग दोन्ही पार्ट ठेवून घेतल्यानंतर अशा प्रकारे मी गळ्याला टिप मारून घेतलेली आहे आणि छोटे छोटे कट्स लावून घ्यायचे, म्हणजे गळ्याचा जो प्रॉपर शेप आहे ना तो आपल्याला भेटतो इथे, म्हणजे जेणेकरून गळा उलटा होत नाही किंवा काय होत नाही, त्याला चुने येत नाहीत आणि म्हणजे अशी व्यवस्थित प्लेन अशी शिलाई येते आणि फिनिशिंगसुद्धा खूप छान येतं. तर अशा प्रकारे कट्स लावून घ्यायचे आणि नंतर मग त्याच्यावरून टिप मारून घ्यायची. अशा प्रकारे छोटे छोटे कट्स लावून घ्यायचे आणि नंतर उलट्यास उलटवून कापड जी सरळ बाजू आहे त्या साईडनं छान छान अशी दापटीप देऊन घ्यायची आपल्याला. व्यवस्थित पकडून हळूहळू शिलाई द्यायची आहे आपल्याला, जेणेकरून कुठेही कापडाला चुनी पडली जाणार नाही याची काळजी घेऊन आपण व्यवस्थित पहिल्यांदा सरळ व्यवस्थित करून घ्यायचं आहे. बघा मी इथं कसं कसं कशा प्रकारे छान व्यवस्थित करून घेतलेलं आहे आणि आता त्याच्यावर दाब दापटीप देत आहे. दापटीप दिल्यानंतर आपल्या गळ्याची फिनिशिंग खूप छान दिसते. तर बघा इथं अशा प्रकारे आपण दापटीप घ्यायची देऊन बघा गळ्याचा शेप कसा व्यवस्थित आलेला आहे. आणि अशाच प्रकारे आपण लगेच दुसऱ्या पण पार्टला शिलाई मारून घ्यायची. म्हणजे कट्स लावून घ्यायचे शिलाई मारून, म्हणजे त्याचाही भाग त्याचंही गळ्याचा शेप व्यवस्थित येईल. दोन्ही पार्ट शिलाई मारल्यानंतर खूप छान दिसतात. तुम्ही अशा प्रकारे शिवून बघा. इथं एक्स्ट्रा एक्स्ट्रा गळ्याला पट्टी कट करून लावायची काहीही गरज नाही. आपण अस्तर जो अटॅच करतो ना त्याचीच त्याचंच आपण बॅक पार्टला जसं अस्तर उलटवून गळ्याचा शेप देतो कॅनव्हास न वापरता. व्हिडिओ थोडा जरी युजफुल वाटत असेल आपल्याला तर व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर नक्की करा. तर अशा प्रकारे छान शिलाई मारून घ्यायची आपल्याला दोन्ही पार्टला. हळूवार अशी दापटीप देऊन घ्यायची आपल्याला. अशा प्रकारे दोन्ही पार्टला आपण दापटीप घेऊन देऊन घेतलेले आहे. बघा खूप छान असं गळ्याची डिझाईन होऊन जाते आपल्याला. इथं इथं परत एक्स्ट्राची पट्टी किंवा काही जॉईंट करायची गरज नाही, एकदम छान होतो. आपण प्रिन्सेस ब्लाऊजला बॅक साईडला पण बॅक साईडला पण हुकलूक पट्टी करू शकतोय आणि पुढच्या साईडला पण हुकलूक पट्टी करू शकतोय. आणि आता राहिलेल्या पार्टवर अशा प्रकारे शिलाई मारून घ्यायची आहे आपल्याला. म्हणजे आपण शिलाई ब्लाऊज स्टिच करत असताना आपलं कापड इकडे तिकडे बिलकुल हलणार नाही आणि कसल्याही प्रकारचं कापड गोळा होण्याची किंवा फुगा येण्याची शक्यता नसते. अशा प्रकारे स्टिच करून घेतल्यानंतर पूर्ण असा अखंड पार्ट तयार होतो. म्हणजे आपले कापड हलणार नाही, मेन फॅब्रिक आणि अस्तरचा पार्ट दोन्हीही हलणार नाहीत. खूप छान इथं आपल्याला स्टिच करता येतो ब्लाऊज. फिनिशिंग ही ख फिनिशिंग ही खूप छान येतं. अशा प्रकारे दोन्ही साईडला आपण टिप मारून घ्यायची आहे आपल्याला. मी दुसऱ्याही पार्टला अशी शिलाई मारून घेतली बघा. आणि एक्स्ट्राचं जे कापड आहे ना ते इथं आपल्याला कट करून घ्यायचं आहे. म्हणजे आपल्याला शिलाई देताना परत फॅ ब्लाऊज स्टिच करत असताना जिथं आपल्याला जेवढं फॅब्रिक पकडायचं आहे, मार्जिन सोडायचं आहे, तेवढं सोडताना थोडंसुद्धा अडचण येणार नाही आणि असं आपलं ब्लाऊजची फिनिशिंग खूप छान दिसते. दोन्ही पण पार्टचं एक्स्ट्राचं कापड आहे ते कट करून घ्यायचं आहे आपल्याला. बघा अशा प्रकारे छान कट करून घेतलं आहे मी.
सगळं एक्स्ट्राचं कापड असं कट करून घ्यायचं आहे आपल्याला. आणि नंतर बघा खूप छान फिनिशिंग दिसते. आपण प्रिन्सेस ब्लाऊजला पुढे कोणत्याही प्रकारचा शेप देऊ शकतोय गळ्याला, कोणताही शेप देऊ शकतोय गळ्याला, खूप छान येतो. अशा प्रकारे जर गळ्याला शेप दिला ना तर खूप छान तयार होतो आपल्या गळ्याचा शेप. तर आता बघा आपण जो कटोरीचा प्रिन्सेसचा पफ आहे ना तो सुद्धा असा दोन्ही साईडला दोन्ही बा दोन्ही बाजूला दोन्ही साईडचे ठेवून घ्यायचे, म्हणजे जेणेकरून आपला दोन्ही पार्ट एकाच साईडचे होणार नाहीत. अशा प्रकारे आपण सवय लावून घ्यायची. प्रत्येक वेळेस स्टिच करताना आपण अशीच सवय लावून घ्यायची की दोन्ही दोन पार्ट आहेत आपल्याला दोन्ही साईडला ठेवून ते व्यवस्थित स्टिच करायचेत, की जेणेकरून आपले पार्ट दोन्ही पार्ट एकाच साईडचे होणार नाहीत. ही मेन महत्त्वाची टिप्स आहे याच्यात. आपण अशा प्रकारे ही जर टिप्स फॉलो केली ना तर आपला आपला कधीही ब्लाऊजला असा प्रॉब्लेम येणार नाही की आता स्टिच केले आणि तो दोन्ही पार्ट एकाच साईडचे झालेत. भरपूर वेळा असं होतं की दोन्ही पार्ट एकाच साईडचे झालेत म्हणून. अशा प्रकारे आपल्याला स्टिच करून घ्यायचेत, म्हणजे जेणे बघा इथं कोणत्याही अशा प्रकारे स्टिच करून घेतल्यानंतर दोन्ही पार्ट आपल्याला ते जॉईंट करत असताना कोणत्याही प्रकारची चुनी येणे किंवा फुगा येणे अशा प्रकारचं अशा प्रकारे होणार नाही. त्यामुळे आपल्याला असं स्टिच करून घ्यायचं आहे. पहिल्यांदा ब्लाऊजचं मेन फॅब्रिक आणि अस्तरचा पार्ट दोन्ही एकमेकांना जोडून घ्यायचे आहेत. आणि एक्स्ट्राचं कापड आहे ना तेही इथं मी कट करून घेणार आहे. आणि आता बघा ब्लाऊजचं किती परफेक्ट कटिंग झालं आहे आपल्याला. दोन्हीही पार्ट जोडत असताना बिलकुलही खेचायचे नाहीत. बघा किती व्यवस्थित आलेत. चला तर मग भेटूया उद्याच्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये.